जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके. जय देवी हरतालिके. हर अर्धांगी वससी, जासी यज्ञ माहेरासी, तेथे अपमान पाविसी, यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके. जय देवी हरतालिके. रिघसी मातृच्या पोटी, कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठा उठी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके. जय देवी हरतालिके. तप पंचाग्नी साधने, अधोपान धूम्रवदने, केली बहु उपोषणे, शंभू भ्रातारा कारणे. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके. जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी, व्रत करिसी लोकासाठी, पुणावरीसी दुर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके. जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण, अल्पमती नारायण, माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कलिके. जय देवी हरतालिके.
ओम श्री गणेशाय नमः. ऐका हरतालिका माता तुमची कहाणी. हिंदू संस्कृतीमध्ये वाढणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या दृष्टिकोनातून तिच्या कपाळावरचे कुंकू आणि गळ्यातले मंगळसूत्र हाच खरा तिचा लाखमोलाचा दागिना आहे. आपल्या पतीला उत्तम प्रकारचे आरोग्य मिळावे, त्याला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, त्याच्याकडून सुख संपत्ती समाधान ऐश्वर लाभावे, पुत्रपौत्राचा लाभ व्हावा, हाच पती जन्मोजन्मी लाभावा यासाठी भारतीय नारी अनेक व्रतवैकल्य करतात. त्यातील एक फलदायी व्रत म्हणजेच हरितालिका व्रत होय. ह्या व्रताला हरतालिका असे नाव काय पडले? सांगतात की अलिका हरिता म्हणजेच अरण्य होय. दक्षकन्या पार्वती हिचा पुढचा जन्म म्हणजेच हिमनग कन्येचा पार्वतीचा पती हे भगवान शिवशंकर भोलेनाथ. तेव्हा आपल्या गतजन्मीच्या पतीच आपल्याला नवजन्मातही लाभावा म्हणून पार्वतीने आपल्या सखीसह अरण्यात जाऊन हे व्रत केले. सखीबरोबर अरण्यात केलेले व्रत म्हणजेच हरतालिका व्रत असे या व्रताचे नाव पडले. श्री हरतालिका या व्रताची मुख्य देवता भगवान शिवशंकर असून त्याची उपासक देवता आदिशक्ती भवानी अर्थात शिवपत्नी पार्वती माता होय. पार्वती ही महान पतिव्रता, अखिल नारी शक्तीचा एक थोर आदर्श. पूर्वजन्मी पार्वती ही दक्षराजाची कन्या होती. दक्षराजाच्या इतर कन्यांनी चांगल्या चांगल्या वैभवसंपन्न पतीशी विवाह केले आणि त्या आपापल्या सासरी सुखासमाधानाने ऐश्वर्यात आणि श्रीमंत राहत होत्या. तर दक्षकन्या पार्वती हिने मात्र शिवशंकर यांनाच आपला पती निवडून त्यांच्याशी विवाह केला होता. स्मशानवासी, गिरिकंदरात राहणाऱ्या, वल्कले नेसणाऱ्या, गळ्यात सर्प मिरवणाऱ्या, अंगाला राख फासणाऱ्या अशा शंकरांशी पार्वतीने हट्टाने विवाह केला. ही गोष्ट दक्षराजाला मुळीच आवडली नाही. प्रजापती दक्ष यांनी यज्ञाचे आमंत्रण कैलासपती महादेव तसेच सतीदेवी यांना दिलेले नसतानाही सतीदेवी यज्ञास उपस्थित राहिल्या. त्या आगमनाने पिता दक्ष हा नाराज झाला. न बोलवता ही जोगाड्याची बायको इथे का आली? तिला कोणी बोलवले होते? आमंत्रण नसेल तर जाऊ नये, इतका साधा शिष्टाचारही हिच्यापाशी उरला नाही काय? असं विचार करत भरमंडपात दक्षराजाने सतीदेवींचा अपमान केला. त्या घोर अपमानाने सतीदेवी इतक्या दुःखी झाल्या, कैलासावर परत जाण्याऐवजी त्यांनी दुसऱ्या क्षणी सर्व देव, ऋषी, मुनी, माता पिता यांच्या देखत समोरच्या धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेतली आणि आपल्या जीवनाचा तसा दुःखद शेवट करून घेतला. जन्मोजन्मी हाच पती लाभावा म्हणून शिवशंकरांना आपला पती परमेश्वर मानणाऱ्या सतीदेवींनी पुढे हिमालयाच्या पोटी जन्म घेतला. ती आदिमाया जगदंबिका गतजन्मीची दक्षकन्या पार्वती हीच या जन्मात पर्वतराज हिमालयाची कन्या पार्वती झाली.
ही सद्गुणी, सदाचारी आणि सुंदर कन्या हळूहळू दिवसामासी वाढू लागली. वाढत्या वयाबरोबर तिच्या सौंदर्यातही अनुपम्य वाढ होऊ लागली. पाहता तिची अनेक पाने गळून आली. मुलगी लहान मोठी झाली आणि तिच्या विवाहाचे विचार पित्याच्या मनात येऊ लागले. आपली कन्या उपवर झाली आहे, ती कोण? आपल्या उपवर कन्येचे पाणिग्रहण कोण करेल, तिला कोण कुठला आणि कसा पती मिळेल याची चिंता पर्वतराज हिमालयाच्या मनास अस्वस्थ करू लागली. त्यावेळी अचानकपणे महर्षी नारद यांचे हिमालयाकडे येणे झाले. हिमालयाने त्यांचे स्वागत केले, पूजन केले आणि आपल्या कन्येला महर्षी नारद यांच्या पायावर घालून तिच्यासाठी एखादा सुंदर उपवर वर सुचवण्यास प्रार्थना केली. तेव्हा ध्यान लावून त्यांनी क्षणभर विचार करून महर्षी नारद म्हणाले, आपल्या ह्या सर्वांगसुंदर कन्येसाठी एकच योग्य असा वर आहे आणि तो म्हणजे वैकुंठनायक श्री विष्णू. आपण हे उत्तम कन्यारत्न श्री महाविष्णू नारायणास द्यावे हेच उचित. महर्षी नारदांच्या त्या सूचनेने पर्वतराज हिमालय अत्यंत सुखावले. त्यांनीही मनोमन हाच विचार केला की श्री विष्णू हाच आपल्या कन्येसाठी सुयोग्य वर आहे. पण कन्येने अर्थात पार्वतीने मात्र या विवाहास स्पष्ट नकार दिला. ती म्हणाली, पिताजी, आपण व्यर्थ चिंतित होऊ नका. माझा पती मी ठरवला आहे. कैलासाधिपती शिवशंकर शंभू हेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी त्यांच्याशिवाय अन्य कोणाशीही विवाह करणार नाही, हा माझा दृढ निश्चय आहे. मी माझे पती शिव शंकर यांना मिळवण्यासाठी वाटेल ते करेन. हाच दृढ निश्चय करून आपल्या सखीला बरोबर घेऊन ती एका दूर अरण्यात निघून गेली. तिथे एक नदीच्या काठावर वाळूचे मोठे शिवलिंग तयार केले. अरण्यातील पानाफुलांनी शिवशंकर भोलेनाथांची मनोभावे पूजा केली, शिव आराधना केली, उपवास केले, घोर तप केले आणि पार्वतीने सखीसह केलेल्या त्या घोर अरण्यात पार्वतीच्या तपोबलावर प्रसन्न होऊन बटूच्या वेशात शिवशंकर भोलेनाथांनी पार्वती मातेस दर्शन दिले. त्यांनी पार्वतीला प्रश्न केला की हे महादेवी, तू हे व्रत का आणि कशासाठी करते आहेस? पार्वतीने आपला हेतू बोलून दाखवला. तेव्हा तो बटू म्हणाला, हे बघ, मलाही असंच वाटते की शंकर नव्हे तर विष्णूच तुझ्यासाठी योग्य वर आहे. हे सर्व सोड आणि पित्याच्या इच्छेप्रमाणे विष्णूंशीच लग्न कर, त्यातच तुझं कल्याण आहे. बटूचे शब्द ऐकून पार्वतीला मोठा राग आला. ती म्हणाली, हे विप्रकुमारा, इथून जा. उगाच माझ्या शापवाणीचा बळी ठरू नकोस. मला पापाचा धनी करू नकोस. मला माझा पती मिळाला नाही तर मी. तेवढ्यात बटू अदृश्य झाला आणि तिथे प्रकट झाले भगवान शिवशंकर.
पार्वतींनी त्यांना नमस्कार केला आणि आपली मनोकामना बोलवून दाखवली. भगवान शिवशंकर म्हणाले, तथास्तु. ज्याप्रमाणे भगवान शिवशंकर यांनी पार्वतीच्या पूजाव्रताने संतुष्ट होऊन तिला दर्शन दिले, त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया हे व्रत करतील त्यांना सुख, सौभाग्य, ऐश्वर आणि संतती प्राप्त होईल. त्यांच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील असे या व्रताला आशीर्वाद दिला. तो दिवस म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीया. तेव्हा हे व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केले जाते. उपवास धरला जातो, पूजा केली जाते आणि ब्राह्मण आणि सुवासिनी यांना यथाशक्ती वाण दिले जाते. असे या व्रताचा थोर महिमा व फलश्रुती आहे. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी गायची गोठी पिंपळाच्या पारी सुख संपूर्ण.